राज्यातील सर्वसामान्य जनतेसाठी सुरू करण्यात आलेली Anandacha Shidha योजना आता बंद पडण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. महायुती सरकारने लोकाभिमुख म्हणून राबवलेल्या या योजनेचा उद्देश सणासुदींच्या काळात गरीब कुटुंबांच्या घरात गोडधोड करता यावे हा होता. मात्र यंदा गणेशोत्सव आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून या योजनेचे वितरण न झाल्याने ती थांबली का, असा प्रश्न उपस्थित झालाय. Anandacha Shidha योजनेअंतर्गत रेशनच्या दुकानांवर पात्र लाभार्थ्यांना फक्त शंभर रुपयांत एक किलो चणाडाळ, एक किलो साखर आणि एक लिटर खाद्यतेल दिले जात असे. मात्र दोन हजार तेवीसमध्ये गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव आणि दिवाळी यांसारख्या सणांमध्ये तसेच दोन हजार चोवीसमध्ये राम मंदिरांच्या प्राणप्रतिष्ठा आणि शिवजयंतीनिमित्त या किटचे वितरण करण्यात आले होते. पण आता यंदा कोणत्याही सणाच्या काळात अशी योजना जाहीर झाली नाही. राज्यातील मराठवाडा आणि सोलापूरसह अनेक भागांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सामान्य नागरिक आर्थिक संकटात सापडले आहेत. अशावेळी सरकारकडून या भागांमध्ये आनंदाचा शिधा मिळेल अशी अपेक्षा होती. पण दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असतानाही शासन स्तरावर कोणतीही हालचाल दिसत नसल्याने यंदा ही योजना अंमलात येण्याची शक्यता नाही. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी लोकाभिमुख योजनांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित केले होते. मात्र सत्तेत आल्यानंतर आर्थिक तंगीचे कारण देत या योजनांसाठीचा निधी कमी करण्यात आला. त्यामुळे शिवभोजन थाळी, लाडकी बहीण, तीर्थाटन योजना आणि Anandacha Shidha या योजना प्रत्यक्षात मृतप्राय स्थितीत आहेत. सरकारकडून या योजना बंद झालेल्या नसल्याचं सांगितलं जातं असलं तरी प्रत्यक्षात निधी अभावी त्या राबवल्या जात नाहीत. या योजना प्रारंभ झाल्यानंतर तब्बल एक कोटी बहात्तर लाख शिधापत्रिका धारकांना त्याचा लाभ मिळाला होता. पण आता या लोकप्रिय योजनेचा दिवाळीच्या आधीच शिधा संपल्याचं चित्र आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा NewsDotzला. धन्यवाद.